टीम इंडियाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीने केलेल्या याचिकेवर मद्रास हायकोर्टाने डिसेंबर 2022मध्ये निवृत्त IPS अधिकारी जी. संपत कुमार यांना 15 दिवसांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेला संपत कुमार यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. आता सुप्रीम कोर्टाने यावर निकाल देताना मद्रास हायकोर्टाच्या निर्णयावर अंतरिम स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अभय एस ओका यांनी न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने हायकोर्टाच्या आदेशावर स्थगिती देत IPS अधिकारी संपत कुमार यांनी दाखल केलेल्या याचिकेवर नोटीस जारी केली आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी 8 मार्च 2023ला होणार आहे. धोनीने 2022मध्ये अपमानकारक टिप्पणी केल्याप्रकरणी IPS अधिकारी जी. संपत कुमार यांच्याविरुद्ध अवमान याचिका दाखल केली होती. या याचिकेत धोनीने संपत कुमार यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी केली होती. यावर मद्रास हायकोर्टाने निकाल देताना संपत कुमार यांनी जाणूनबुजून हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाची बदनामी करण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. याशिवाय संपत कुमार यांना 30 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलं. मद्रास हायकोर्टाच्या या निकालाविरोधात जी. संपत कुमार यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. IPL 2014मध्ये सट्टेबाजीत जी. संपत कुमार यांनी महेंद्रसिंग धोनीचं नाव घेतलं होतं. याविरोधात धोनीने मानहानीची तक्रार दाखल करत 100 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. महेंद्रसिंग धोनीची बदनामी करण्याच्या हेतूने जी. संपत कुमार यांनी आरोप केल्याचं मद्रास हायकोर्टाने म्हटलं होतं. तसंच संपत कुमार यांना 15 दिवसांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. पण सुप्रीम कोर्टाने ही शिक्षा स्थगित केली आहे. त्यामुळे MS धोनीला मोठा धक्का बसला आहे. भारतीय क्रिकेट इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून MS धोनीचं नाव घेतलं जातं. ICCच्या तिन्ही ट्रॉफी जिंकणारा तो एकमेव भारतीय कर्णधार आहे. 2007मध्ये T20 विश्वचषक, 2011मध्ये एकदिवसीय विश्वचषक आणि 2013मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी टीम इंडियाने धोनीच्या नेतृत्वात जिंकली. धोनीने कसोटी, एकदिवसीय आणि T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट फॉर्मॅटमध्ये तब्बल 332 सामन्यात टीम इंडियाचं नेतृत्व केलं आहे. रिकी पॉन्टिंगने 324 सामन्यात ऑस्ट्रेलियाचं नेतृत्व केलं होतं. धोनीने 332 सामन्यांपैकी 178 सामन्यात विजय मिळवला. 120 सामन्यात त्याला पराभव पत्करावा लागला, तर 6 सामने टाय आणि 15 ड्रॉ राहिले. धोनीने टीम इंडियासाठी 90 कसोटी सामन्यात 4876 धावा, 350 एकदिवसीय सामन्यात 10,773 धावा केल्या आहेत, तर 98 T20 सामन्यात 1617 धावा केल्या आहेत. तर IPLमध्ये त्याच्या नावावर 5082 धावा जमा आहेत.